हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता पहाटेच्या वाजलेले आहेत पाच आणि इथे बघा खूप शांतता असं पसरलेली आहे. आणि रात्रभर फॅनची हवा म्हणजे कृत्रिम हवाच म्हणा ती, तर कृत्रिम हवेमध्ये श्वास घेतल्याच्या नंतर जेव्हा असं पहाटेच्या टायमाला खिडकी किंवा दरवाजा ओपन केला आणि अशी थंडगार नैसर्गिक हवा जेव्हा आली तेव्हा त्या हवेत श्वास घेतला ना तर एकदम फ्रेश फील होतं, एकदम भारी वाटतं असं नैसर्गिक हवा घ्यायला. आणि आता इथे बघा साहेब निघालेत कामावरती. आणि साहेबांचं मात्र एक हे मला नवल वाटतं की त्यांना स्वेटर घालायला सुद्धा खूप अवघड वाटतं, की दिवसभर हे स्वेटर कोण वागवत फिरायचं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ते फक्त ते फेस मास्क असतो तो फक्त फेसला लावतात आणि बाकी तसंच जातात एवढ्या थंडीच्या वातावरणात सुद्धा. तर आता इथे साहेब त्यांच्या कामाला गेल्याच्या नंतर मी ते दूध गरम करून घेते अगोदर. तर रात्री दूध आणलं होतं पण ते गरम केलं नव्हतं, तसंच ठेवली होती मी पिशवी. पण आता हे दूध गरम करून घेते. आणि साहेबांचं तर मात्र ते काळा चहाच पिऊन जातात, त्यामुळे दुधाचा प्रश्नच येत नाही. आणि आता दूध वगैरे गरम झाल्याच्या नंतर थोडासा चहा बनवला आणि चहा पिला थोड्या वेळ बसून. आणि त्यानंतर वापस मी इथे किचनमध्ये आली आहे. तर आता अनुष्कासाठी नाश्ता बनवायचा होता. तर अनुष्का अजून झोपेतच होती, तरी म्हणजे उठून मला लगेच बोलली की मम्मी आज थोडीशी मॅगी बनव ना खाण्यासाठी, कारण की माझ्या स्वप्नात सुद्धा मॅगी येते. कारण की मी आता बरेच दिवस झाले तिचा मॅगी पास्ता वगैरे सगळं बंद केलं होतं, जवळजवळ महिना झाला मी तिला मॅगी वगैरे थोडी पण खाऊ दिली नाही. त्यामुळं <laughs> आता तिची फेवरेट मॅगी आहे, त्यामुळं तिच्या स्वप्नात सुद्धा मॅगी येत होती असं झालं होतं. त्यामुळं मग मी विचार केला की जाऊ दे, एखाद्या दिवशी खाल्लं तर काय होतं. त्यामुळं आज तिला थोडीशी मॅगी बनवून देते नाश्त्यासाठी. आणि आता इथे मॅगी बनवण्यासाठी मी डायरेक्टली असं मॅगी बनवत नाही, थोडंसं कांदा, टोमॅटो आणि थोडीशी काळी चटणी वगैरे टाकून मी मॅगी बनवते. आणि तशीच मॅगी अनुष्काला आवडते. बाकी असं प्लेन मॅगी जर बनवली तर तिला एवढी आवडत नाही. तर ती आता चेक करायला आली होती, म्हणजे मॅगी खरंच बनवते की नाही, खोटं बोलते. तर जेव्हा तिला दिसलं मॅ प्लेटामध्ये मॅगी तेव्हा ती गेली निघून. आणि तिला कॅमेरा ऑन आहे हे माहितीच नव्हतं, ती डायरेक्टली आली होती. आणि जेव्हा कॅमेरा बघितली ऑन आहे तेव्हा लगेच पळून गेलेली बघून.
तर आता इथे कांदा थोडासा मऊ झाल्याच्या नंतर मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं त्यामध्ये आणि त्यानंतर थोडं थोडं टोमॅटो वगैरे टाकून, जसं म्हणजे आपल्याला ज्या भाज्या वगैरे आवडतात त्या मी टाकून घेते. कधी कधी शिमला मिरची वगैरे असतं तर ते सुद्धा टाकते त्यामध्ये आणि तसं लागतं टेस्ट, म्हणजे छान लागतं. आणि घरगुती काळा मसाला त्याच्यामुळे तर अजूनच टेस्ट येते त्याला. आणि शिवाय मॅगीचा मसाला तर असतोच टेस्टी अगोदरच. तर आता इथे मी मॅगी जी आहे ती थोडीशी बारीक करून घेतली, म्हणजे असं अख्खं न्यूडल्स वगैरे ठेवत नाही मी, तर थोडंसं असं तोडून घेते मॅगी. आणि त्यानंतर थोडासा इथे काळा मसाला टाकलेला आहे. आणि बाकी वैभवला वगैरे तर मॅगी वगैरे जास्त आवडत नाही, पण अनुष्काला आवडते. पण कसं तिने माहिती नाही महिनाभर कंट्रोल केलं, तिने खाल्ली नाही मॅगी. म्हणजे आम्ही एकदा बनवून खाल्ली होती तरीसुद्धा तिने खाल्ली नव्हती ती मॅगी, म्हणजे एवढं तिने कंट्रोल केलं होतं. पण आज तिला तिची खूप इच्छा झाली होती मॅगी खायची, त्यामुळे तिला इथे थोडीशी मॅगी बनवून देते. आणि त्यानंतर मी ते आता भांडे घासायला सुरुवात केली, जे काही स्वयंपाकासाठी वगैरे भांडे पडले होते ते घासून घ्यायला सुरुवात केली. तर इथे मॅगी पण शिजत होती, पण अनुष्काचा धडपडा उठला होता की झालं का नाही, झालं का नाही असं. आणि मी मॅगी फक्त दोन मिनटं शिजवत नाही, तर थोडंसं जास्ती वेळ शिजवते, कारण की थोडंसं म्हणजे गाळ व्हावं असं शिजवते आणि थोडंसं त्यामध्ये रस्सा ठेवते, त्यामुळं ती अजून टेस्ट लागते. तर इथे माझे भांडे चालू होते तोपर्यंत नाही नाही मग तिच्या तिच्या दोन ते तीन चकरा झाल्या होत्या चेक करण्यासाठी की झाली की नाही मॅगी. म्हणजे रोज नाश्ता बनवला तर तिचं एवढं हे नसतं, नाश्ता खाण्यासाठी उत्सुकता नसते, पण आज मॅगी आहे त्यामुळं जास्तीच उत्सुकता होती तिला नाश्त्याची. तर आता इथे बघा, म्हणजे जसं मॅगी शिजली तसं मी गॅस बंद केला की लगेच पळत पळत ती आली आणि तिने स्वतःचं प्लेट लगेच घेतलं, जेवढी काही मॅगी होती बनवलेली ती घेतली, कारण की असतेच मॅगी टेस्टी असते, चवीला खूप छान लागते, त्याचा मसाला पण चांगला लागतो. पण ॲक्च्युली हेल्थसाठी ती एवढी चांगली नाही आहे, हेल्थ खराब होते त्यामुळं त्यामुळे सारखं सारखं मॅगी खाणं हे पण चुकीचं आहे, कधी तर खाल्लं तर ठीक आहे. आणि हे बघा इथे आता साडेसहा वाजलेले आहेत सकाळच्या. तर एक वेगळाच रंग असा उजेड पडला होता, म्हणजे केशरी केशरी कलर असा सकाळ दिसत होती आणि खूप सुंदर असं वातावरण झालं होतं. कारण म्हणजे रोजची पहाट अशी नसते, ही एकदम सोनेरी पहाट होती, एकदम सुंदर दिसत होतं वातावरण. तर आता इथे भांडे वगैरे झाल्याच्या नंतर मी हे सिंकच्या बाजूचा जो एरिया आहे तो पण घासून घेतला स्वच्छ, आणि सिंक पण घासून घेतली आणि ते टाईल्स वगैरे पार्टिशन वगैरे सगळं घासून घेतलं. आणि त्यानंतर आता इथे पाणी तापायला ठेवते आंघोळीसाठी. तर आता अनुष्काची तर आंघोळ वगैरे झाली होती, पण वैभवची आणि माझी आंघोळ बाकी होती. तर आता अगोदर मी आंघोळ करून घेईन आणि नंतर आंग वैभवसाठी पाणी ठेवेन आंघोळीला.
आणि आता इथे भांडे पण मी लगेच लावून घेते मांडणीला, कारण की किचन जे आहे ते मला क्लीन करायचं होतं आणि त्यासाठी अगोदर किचन मोकळं करणं हे गरजेचं होतं. त्यामुळं अगोदर ही भांडे सगळी मांडणीला लावून घेते आणि जाळी वगैरे काढली की लगेच मग किचन क्लीन करून घेते, म्हणजे माझी सगळी कामं ओके होतात. आणि आता एकदाशी किचन क्लीन झालं ना, मग त्यानंतर हॉलची क्लिनिंगला सुरुवात करता येते. आणि हॉलमध्ये पण आता ह्या टायमाला भरपूर पसारा पडलेला असतो आमच्या, म्हणजे रात्री मुलांनी काही अभ्यासासाठी वगैरे काही टेबल वगैरे काढलेले किंवा पुस्तकं वगैरे हे सगळं पडलेलं असतं. पण त्या अगोदर इथे आता मी अनुष्काचे केस विचरत होते, कारण की तिला कॉलेजला जायचा वेळ झाला होता. आणि तिचं कॉलेज मात्र उशिरा असतं, म्हणजे आठचं कॉलेज असतं तिचं, तर ती एवढं लवकर उठते आणि सकाळी सकाळी लवकर उठूनच तयारीला लागते. म्हणजे तिचं म्हणणं असतं की लवकर उठलं तर चालतं, पण उशीर नाही झाला पाहिजे कॉलेजला जाण्यासाठी, त्यामुळे ती एवढ्या लवकर उठते. आणि आता तिची तयारी करून दिल्याच्या नंतर मी इथे बेडरूममध्ये आले आणि बेडरूममधला सगळा पसारा काढते, कारण इथे पण भरपूर पसारा पडला होता.
इथंच आहे कंगवा.
हे चटई, टॉवेल, हे अंथरुणं पांघरुणं हे सगळं पडलं होतं.
कंगवा कुठं आहे, कंगवा कुठं आहे?
आणि अगोदर हे बेड वगैरे सेट करून घेते आणि त्यानंतर मग लादी पोछा वगैरे सगळं करायला चालू करते. आणि सकाळची जी कामं असतात ना ती एकदम शांत दिमाकाने व्यवस्थित असं करत असते मी, एकदम घाई गडबड नाही, एकदम शांत दिमाकाने करते. पण एवढं मात्र की जर आपण एकदा बसलं ना कामं करता करता थकून बसलं की मग झालं, संपला विषय. कारण की <laughs> मग एकदा बसलं की मग खूप कंटाळा येतो पुन्हा काम कामाची सुरुवात करायला. त्यामुळं हळूहळूच काम करायचं, पण बसायचं नाही. आणि ही जी रजाई आहे ना ती मी अगोदर पलंगावरतीच ठेवत होते, म्हणजे वरच्या साईडला असं ठेवत होते. पण वैभूदादा हो वैभूदादा लवकरच घाण करून टाकतो रजाई, कारण की खेळून वगैरे येतो मातीमध्ये आणि डायरेक्टली पलंगावरती जातो तसंच, त्यामुळे माती वगैरे लागते आणि रजाई खूप जड आहे, त्यामुळं ते सारखं सारखं धुणं पण शक्य नाही. त्यामुळं मग मी ते याच्यामध्येच त्या बॉक्समध्येच ठेवून देते ती रजाई. आणि त्यानंतर आता इथे टॉवेल जे आहेत ते ओले, ते सगळे टॉवेल मी ते सुकायला टाकले. आणि कामं चालू असताना जे जसं जसं मी बाल्कनीत येते ना तसं मला इथून निघूच वाटत नाही, कारण एवढं छान वातावरण असतं इथलं. तर हे बघा सूर्य पण उगवलेला आहे आणि अतिशय सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि हवा पण एकदम फ्रेश असते.
आणि फ्रेंड्स, हे जे झाड आहे ना, हे उन्हाळ्यामध्ये ना एकदम असं कडाक्याचं एकदम फक्त लाकडंच राहतात याच्यामध्ये, काहीच एक पण पानं नसतं. पण जसं पाऊस पडला, पहिला पाऊस पडला की लगेच त्याला पुन्हा पालवी म्हणजे फुटते. म्हणजे एखाद्या निर्जीव वस्तूला पुन्हा जीव आल्यासारखं होतं त्या झाडाचं. आणि ती आता अनुष्काची तयारी पण पूर्ण झालेली आहे, पण वैभवची मात्र झोप चालू आहे, कारण आज तो जॉगिंगला वगैरे गेला नाही आणि म्हणजे तो काही कबड्डी वगैरे खेळताना पडला होता, तर त्याचा पाय दुखत आहे, त्यामुळं तो जॉगिंगला वगैरे गेला नाही. तर इथे बघा आठला दहा कमी आहेत आणि अनुष्का मॅडमचा कॉलेज जे आहे ते उशिरा म्हणजे आठ साडेआठच्या टायमाला असतं, तरीसुद्धा एवढ्या लवकर पहाटा पहाटं पहाटं उठून गोंधळ करते ती. तर इथे आता आंघोळीचं पाणी पण तापलं होतं, तर आता वैभवला पाणी पण उतरवून देते.
उठ, आठ वाजल्यात, उठ.
आणि आता इथे वैभवला उठवत उठवत मी इथे भीमगीते लावली आणि सकाळी सकाळी भीमगीते ऐकायला ना खूप छान वाटतं. म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा माझे पप्पा असे भीमगीते लावायचे. आमच्या घरी घरी एक छोटासा टेप होता आणि ते कॅसेट्स वगैरे ते तशा टाईपचे होते. तर तेव्हा आमचे पप्पा ना पहाटेच्या टायमाला असं भीमगीते लावायचे आणि एकदम छान असं वाटायचं आम्हाला. म्हणजे झोपेतसुद्धा म्हणजे कानावरती बाबासाहेबांची जेव्हा गाणे पडतात ना तेव्हा एकदम मन प्रसन्न होतं आणि एकदम म्हणजे नवीन ऊर्जा आल्यासारखी होते शरीरामध्ये. आणि माझे बालपण जे आहे ना ते असंच बाबासाहेबांचे गाणे ऐकून किंवा बाबासाहेबांचे जे कार्य आहेत ते कार्य ऐकून, त्यांच्या गोष्टी ऐकून असं माझं बालपण गेलेलं आहे. कारण की माझे जे आजोबा होते ना, माझ्या आईचे वडील आणि वडिलांचे वडीलही जेव्हा पण ते गावाला असायचे आणि आईचे वडील इथे आमच्या बाजूलाच राहायचे. त्यामुळं म्हणजे जेव्हा कधी आमचे आजोबा यायचे ना आमच्या घरी तेव्हा बाबासाहेबांचे खूप गोष्टी सांगायचे ते. म्हणजे बाबासाहेबांनी केलेला त्याग, त्यांचा संघर्ष, ते अन्यायाविरुद्ध केलेला लढा, हे सगळ्या गोष्टी ऐकून खूप आश्चर्य वाटायचं. म्हणजे वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेणारा एक मुलगा, ज्याला पाणी पिण्याचा पण अधिकार नव्हता, अशा समाजातून आलेला एक मुलगा आज पूर्ण जगावरती स्वतःची छाप सोडून जातो. म्हणजे सगळं जग जे आहे ते त्यांना सिम्बल ऑफ नॉलेज म्हणजे ज्ञानाचं प्रतीक म्हणतंय. पण आजकालची परिस्थिती पाहता खूप अतिशय खंत वाटतं मनाला की एक काही म्हणजे मोजके नीच प्रवृत्तीची माणसं जे असतात ते बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करतात. तर कधी काहीतरी व्हिडिओ वगैरे टाकून सोशल मीडियावरती त्यांचा म्हणजे अपमान करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे एक ती सुरतची लेडीजच आहे बघा, गुजरात सुरतमधली एक लेडीज, तर तिने म्हणजे काहीतरी व्हिडिओ टाकला होता की एक जानेवारीबद्दल आणि भीमटो नीलटो असं म्हणजे तिची एकदम गलिच्छ भाषा होती. तर त्या स्त्रीने म्हणजे थोडंसं तरी तिला अक्कल आहे की नाही काय माहिती नाही, की ज्या मनुस्मृतीचे पानं फाडले म्हणून ती एवढा व्हिडिओ बनवून टाकते सोशल मीडियावरती. म्हणजे ती मनुस्मृतीला मानणारी बाई आहे. तर मला हे म्हणायचं आहे की ती मनुस्मृतीला मानणारी बाई आहे तर ती मनुस्मृतीच्या का कानून कायद्यावरती का चलत नाही? म्हणून म्हणजे मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे की बायकांना काही अधिकार नाहीत, बायकांना बोलण्याचा सुद्धा अधिकार नाही, तर शिक्षणाचा अधिकार तो तर लांबच राहिला. पण आज बाबासाहेबांच्या देणगीमुळे म्हणजे आपल्याला स्त्रियांना म्हणजे पुरुषांच्या बरोबर उभं राहून काम करण्याचा अधिकार मिळाला आहे. म्हणजे प्रत्येक बाबतीत, ते शिक्षणाच्या बाबतीत असो, नोकरीच्या बाबतीत असो किंवा कुठल्याही बाबतीत असो, आपण आज पुरुषांच्या बरोबरीला उभं राहून काम करतो आणि पुरुषांपेक्षा सुद्धा काही जास्ती अधिकार बायकांना मिळालेत, ते बाबासाहेबांची देणगी आहे. आणि एक बाईच बाबासाहेबांविषयी अशी बोलते हे ऐकून खूप चीड येते मनाला. आणि मनुस्मृतीच्या पुस्तकाची चार पानं फाडली म्हणून ती बाई एक व्हिडिओ बनवते आणि सोशल मीडियावर टाकते. पण त्या बाईने थोडं तरी विचार करायला पाहिजे की ज्या मनुस्मृतीला ती एवढे मानते, एवढे ही करते, त्याच मनुस्मृतीमध्ये त्या बाईचं स्थान काय होतं? म्हणजे मनुस्मृतीच्या कानून कायद्यानुसार बायकांना बोलण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. बाई ही जात म्हणजे पुरुष आणि बाई या जातीमध्ये बाई ही जात एक मागासवर्गीय जात होती. म्हणजे फक्त चूल आणि मूल एवढंच फक्त बाईने बघायचं. म्हणजे बाई या जातीला मानपान अजिबात नव्हता. एक पायातलं चप्पल अशी बायकांना वागणूक भेटायची. पण एक की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये मात्र बायकांना म्हणजे मान सन्मान एक खूप आदर भेटायचा. कारण जिजाऊचंच उदाहरण बघा. पण त्या टायमाला म्हणजे शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज हे मनुस्मृतीचे कानून कायदे जास्ती मानत नव्हते. ते सर्वधर्म समभाव असं मानायचे. सगळ्या धर्माचे लोक त्यांच्या म्हणजे सैन्यामध्ये पण असायचे सामील आणि स्त्रियांना पण खूप आदर सन्मान भेटायचा आणि सुरक्षा पण भेटायची स्वराज्यामध्ये. आणि तसंच म्हणजे स्वराज्याचं स्वप्न डोळ्यापुढे ठेवून बाबासाहेबांनी स म्हणजे भारताचं संविधान लिहिलं आणि आज त्याच संविधानाचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात काही लोक. तर आपण जे काही इमानदार भारतीय भारतवासी आहोत, अशा प्रत्येक भारतवासीने प्रयत्न केला पाहिजे की आपल्या संविधानाचं रक्षण झालं पाहिजे.
म्हणजे जे संविधान मुक्या प्राण्यांना सुद्धा जीवदान देतं, झाडांना जीवदान देतं, अशा संविधानाचं रक्षण आपण केलंच पाहिजे. कारण की तुम्ही विचार करा, एखाद्या मुक्या प्राण्यांचा जर कोणी हत्या केली, कोणी काय शिकार केली, तर ते ते कानून कायद्याच्या विरुद्ध आहे. किंवा कोणी झाड जरी तोडलं तरीसुद्धा त्यावरती केस होऊ शकते. म्हणजे संविधानामध्ये मुक्या प्राण्यांचा सुद्धा विचार केला आहे, झाडांचा सुद्धा विचार केला आहे. आणि अशा चांगल्या आपल्या संविधानाला वाचवण्याचं काम आपण सगळ्यांनी एकजुटीनेच केलं पाहिजे.
तर फ्रेंड्स, आता वेळ आहे दुपारची आणि दुपारच्या टायमाला मी एक सुंदर अशी उशी तयार करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी मी इथे दोन जुने कपडे घेतलेत आणि एक ताट ठेवून त्याला असं गोल पेन्सिलने आखून घेतलं आणि त्यावरती शिलाई मारत होते. तर दोन इंचाचं इथे मी स्पेस ठेवला होता, कारण की पूर्ण एक टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पूर्ण शिलाई मारली नाही, दोन इंचाचा गॅप ठेवला दोन्ही टोकांमध्ये, कारण की कापूस वगैरे भरायला पुन्हा कामाला येईल आपल्याला. आणि त्यानंतर हे पूर्ण सर्कल असं शिवून काढलं आणि ते उलटा कपडा करून घेतला. तर हे अशा टाईपचं झालं. तर इथे बघा आता अशा टाईपने मी फोल्ड केलं आहे कपड्याला आणि आता इथे हे मार्क करत आहे मी दोन्ही साईडला. तर आता पुन्हा एक फोल्ड केला आणि त्यानंतर इथे आणि एक आतमध्ये असे मार्क केले आणि चार इथे बिंदू तयार झाले. तर आता या चारही बिंदूला एक रेषा आखून घ्यायची स्केलने. तर अतिशय सुंदर अशी पिलो तयार करणार होती मी, पण इथे कपडा कमी पडला आणि थोडासा मोठा कपडा घ्यायला पाहिजे होता मी. तर हे बघा चारी पण बिंदू मी अशा प्रकारे स्केलने रेष ओढून जोडून घेतले आणि त्यानंतर त्याला अशा प्रकारे फोल्ड केलं, हाफ असा फोल्ड केला, एकदम बरोबर असा व्यवस्थित कपडा घ्यायचा दोन्ही बाजूचा. त्यानंतर अशा टाईपने दोन शिलाया मारायचे. तर इथे मी शिलाया पण मारून झाल्या, पण त्यानंतर माझ्या लक्षात आलं की ही जी डिझाईनवाली उशी होणार होती ही एकदम छोटी साईजची होणार होती. थोडीशी मोठी साईज राहिली म्हणजे आपल्याला व्यवस्थित उशी वापरता येते, पण ही एकदम छोटी उशी होणार होती. त्यामुळं मग मी अगोदर ह्या दोन शिलाया मारल्या आणि त्यानंतर वापस खोलल्या. आणि आता इथे शिलाया खोलून झाल्या, वापस गोल सर्कल जसं होतं तसं केलं. आणि त्यानंतर इथे एक जुनी उशी होती माझी, त्या फाटलेली होती ती, तर ती फाडली मी आणि त्यामधला जो काही कापूस होता तर तो सगळा कापूस मी ह्या सर्कलमध्ये व्यवस्थित असा भरून घेतला. आणि हे जे दोन इंचाचा जो स्पेस ठेवला होता ना, त्या स्पेसमधून मी हा सगळा कापूस भरून घेतला आणि त्यानंतर तो स्पेस जो आहे तो लॉक करून घेतला वापस. आणि इथे बघा अशा टाईपची उशी तयार झाली आणि थोडासा कापूस शिल्लक राहिला होता, तर ते नंतर मी जेव्हा मोठी उशी बनवेन डिझाईनची त्या टायमाला मी वापरेन तो कापूस. तर इथे बघा आता गोल सर्कल अशी उशी तयार झाली आहे, पर एकदम मऊ अशी उशी होती, पण याला तर काहीतरी डिझाईन असली पाहिजे, नाहीतर असंच कसं ठेवायचं, म्हणून मी थोडीशी डिझाईन करण्याचा प्रयत्न केला. तर इथे अगोदर सुईने असं एक टाका मारला आणि त्यामध्ये एक छोटासा असा मणी होता, तो मणी इथे मी फिट केला मध्यभागी आणि ती म्हणजे उशीच्या दुसऱ्या साईडनी हे अशा प्रकारे मी एक टाका मारून घेतला.
हे पहा, तर इथे बघा <laughs> सुंदर अशी डिझाईन तयार झाली होती. म्हणजे मला करायचं होतं वेगळी सुंदर अशी डिझाईन, पण इथे झालं वेगळंच. तर जाऊ द्या, कुठंतरी पहिल्यांदा काहीतरी करायला गेलं तर काहीतरी मिस्टेक होतच असते. तर इथे अशा प्रकारची उशी इथे तयार झाली होती. आणि आता इथे वेळ झालेली आहे संध्याकाळची. संध्याकाळच्या सव्वा पाच वाजलेले आहेत आणि वैभव पण शाळेतून आला आणि त्याची पेटपूजा चालू होती. तर इथे अनुष्काचं काहीतरी वेगळंच चालू होतं, म्हणजे तिला काहीतरी रेसिपी बनवायची होती. यूट्यूबला तिने बघितली होती ती रेसिपी आणि ती असं काहीतरी नवीन नवीन काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आपलं रोजची भाजी चपाती वगैरे किंवा डाळ भात वगैरे बनवण्याचा तिला खूप कंटाळा येतो, पण काहीतरी नवीन रेसिपी बनवायची असली ना तर तिचा खूप उत्साह असतो.
हॅलो फ्रेंड्स, आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळच्या सहा आणि ते अनुष्काचं बघा काहीतरी नवीन रेसिपी बनवायचं चालू आहे. तर तसं तर माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे आणि अर्धा स्वयंपाक बाकी आहे, पण आता अनुष्काचं काहीतरी चाललं होतं रेसिपी बनवायचं. तर कोणती रेसिपी बनवणार आहे ग?
Potato sticks.
हां, तर पोटॅटो स्टिक्स अशी रेसिपीचं नाव आहे. तर चला तर पाहूया आता कशी बनवते ती रेसिपी.
आता हे कोणते कोणते मसाले घेतले आहेत सांग.
हे मीठ, हे धना पावडर, गरम मसाला,
हम्म. हम्म. हम्म.
हे जिरा पावडर
हम्म.
आणि हे काय म्हणतात याला, काय कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट.
कांदा लसूण मसाला, लाल तिखट. ओके. हां, तर आता हे झाले मसाले. आणि आता हे काय घेतलंय?
चार बटाटे उकडून घेतले, मग त्याला क्रश केले आणि मग आता हे सगळे मसाले याच्यात टाकायचे.
हां, अच्छा ठीक आहे. तर आता येथे हे मसाले टाकले आहेत जेवढे होते तेवढे. आणि इथं हां चिली फ्लेक्स थोडंसं घेतलंय.
चिली फ्लेक्स घेतले कारण आम्हाला तिखट आवडते.
हम्म. पूर्ण टाकणार का?
हम्म.
म्हणजे एक चमचा.
हम्म.
हां, आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं.
मग आता ह्याला मिक्स करायचं. मिक्स झालं.
आणि आता आता हे काय त्या बरणीमध्ये काय?
पहिले हे सगळं मिक्स करून घेतलं म्हणजे एक जीव.
हां, एकजीव करून घेतलं.
हा,
हां,
नंतर एक चम्मच कॉर्नफ्लोअर
ते जवळ घे ना ती बरणी. हे काय? कॉर्नफ्लॉवर
कॉर्नफ्लोअर
एकच चमचा.
हां, म्हणजे असं डो बनला पाहिजे. तर आता आपण इथून एक थोडंसं गोळा घेतला,
हम्म.
म्हणजे असं असं करायचं.
आणि ते अनुष्काने केलेला तयार नाश्ता फ्राय होत होता आणि तेवढ्यातच साहेब पण आले. त्यानंतर साहेब गेले फ्रेश व्हायला, तोपर्यंत अनुष्काने हे जे बटाट्याचं जे रोल केले होते ते फ्राय करून घेतले आणि त्यानंतर बसून आम्ही सगळ्यांनी नाश्ता एन्जॉय केला. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.